दोघांची ही प्रेमकथा आहे, कशी फुलतीये किंवा फुलणार आहे ती आम्हाला पाहायला मिळणार आहे ही प्रेमकथा. दोघांनी थोडं थोडं सांगा.
आत्ता जसं दिसतोय तसा हा खूप आत्ताच्या काळामध्ये मराठीचा प्राध्यापक आहे, खूप वृक्ष आहे, खूप नीरस झाला आहे, लोकांशी खूप कामापुरतं बोलणारा आहे, जेवढ्याच तेवढंच बोलणार आहे, फार कोणाच्या आयुष्यात न डोकावणार आहे, स्वतःच्या आयुष्यात कोणाला डोकावू न देणार आहे. पण हे सगळं घडण्यापाठीमागे काहीतरी त्याच्या भूतकाळात घडलं आहे आणि त्याच्यामुळे तो असा घडला आहे आणि तो काय होता हे आपल्याला माहीच्या स्वरूपातनं कळतं. मी माझ्या कॉलेजपासून अशी अनेक मुलं पाहिली आहेत की जी तेव्हा अत्यंत शामळू होती, खूप लोकांसमोर यायची नाही, खूप असं लाजरी बुजरी होती आणि आता त्यांचं फुलपाखरात परिवर्तन झालेलं मी बघितले. उलटं म्हणजे हे उलटं त्यांच्यात झालेलं आहे, जे इकडे उलटं आहे. पण असे खूप बदल तुमच्यात होत असतात आणि प्रत्येक गोष्टीला काहीतरी एक कारण असतं की असं का घडलं याचं प्रत्येकाचं एक कारण असतं आणि ह्या सगळ्याची कारणं त्याच्या भूतकाळात दडलेली आहेत. त्यामुळे ही गोष्ट आत्ताच्या काळातली जरी खूप महत्त्वाची असली तरी हे होण्यापाठीमागची कारणं त्याच्या भूतकाळात, त्यामुळे मध्ये मध्ये आपण तो भूतकाळ देखील बघणार आहोत आणि मग तेव्हा आपल्याला सगळ्या गोष्टी उलगडणार आहेत की का आत्ता गौरी आणि अभिमन्यू हे एकमेकांसमोर अजून आले नाही आहेत, आल्यानंतर काय फ्रिक्शन घडणार आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला ते बघताना कळणार आहे. पण म्हणजे दोन्ही शेड्स एकाच मालिकेमध्ये एकाच व्यक्तिरेखेमध्ये करायला मिळलं की दोन्ही खूप एकदम टोकाची आहेत, तर ते करताना खूप ॲक्टर म्हणून मजा येते. पुन्हा एकदा माझ्या आवडत्या माध्यमात काम करायला मिळत आहे, मालिकांमध्ये काम करायला मिळत आहे, त्याचा एक आनंद आहे. आवडत्या कलाकारांबरोबर काम करायला मिळत आहे, दिग्दर्शकांबरोबर काम करायला मिळत आहे, निर्मात्यांबरोबर काम करायला मिळत आहे. त्यामुळे या सगळ्या कामाचा एक उत्साह आहे, आनंद आहे आणि तो पुरेपूर घेतो आहे सध्या.
खरोखर. आणि एक नवी कोरी गोष्ट sonymarathi वाहिनीवर आम्हाला पाहायला मिळणार आहे 8 जुलैपासनं सोमवार ते शुक्रवार रात्री 9 वाजता Tu Bhetashi Navyane.